पारंपरिक ऊसाचं गुऱ्हाळ सुरू करून विविध प्रकारात सेंद्रिय पद्धतीने गूळ घेणं दिव्य असल्याचं मत माजी सनदी अधिकारी किरानंद बोने यांनी व्यक्त केलं.
ऊसाचा रस, गूळ आणि काकवी हे ऊसापासून तयार केले जाणारे पदार्थ. आयुर्वेदाच्या दृष्टीनं हे सर्व पदार्थ आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. साखरेच्या तुलनेत गुळामध्ये जीवनसत्व, खनिज आणि अन्य पौष्टिक पदार्थ असतात. साखर कारखानदारीमुळं गूळ बनवण्याच्या प्रक्रियेकडं कुणी वळत नाही. मात्र पारंपरिक ऊसाचं गुऱ्हाळ सुरू करून विविध प्रकारात सेंद्रिय पद्धतीनं गुळाचं उत्पादन घेणं हे दिव्य असल्याचं मत माजी सनदी अधिकारी किरानंद बोने यांनी केलं.
नमस्कार, मी किरानंद बोने, निवृत्त शासकीय अधिकारी. मी साधारणपणे चौतीस वर्ष शासकीय सेवा केली. त्यापैकी चौदा वर्ष वर्ग एक, वर्ग दोन आणि त्यानंतरची सेवा सगळी वर्ग एक केली. आणि त्याच्यानंतर मला शेतीचा सुरुवातीपासूनच आवड असल्यामुळं शेतीमध्ये काहीतरी नवीन करावं म्हणून ऊसाची ऑर्गॅनिक शेती करायला सुरुवात केली. परंतु ऊसाला मार्केटमध्ये ऑर्गॅनिक ऊसाला स्वतंत्र असा भाव नसल्यामुळं मी त्याच्यापासून गूळ तयार करायचा प्रयत्न केला. सहा वर्षे त्याच्यावर माहिती घेऊन फिरून सगळी माहिती एकत्रित करून गूळ तयार करायची प्रक्रिया मी माझ्या तिथं हत्तूर गावामध्ये माझ्या स्वतःच्या शेतावर सुरू केली. त्याच्यासाठी लागणारा विशेष दर्जाचा ऊस मी लावलेला आहे आणि तो ऑर्गॅनिक पद्धतीनं पिकवून त्याच्यापासून मी पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीचा गूळ तयार करतो. कुठल्याही केमिकलचा किंवा रासायनिक खताचा त्यामध्ये वापर होत नाही.
केनजॅग गुळाचं मॉडेल त्यांनी तयार केलं आहे. पाडेगाव इथून खास गुऱ्हाळासाठी लागणारी ऊसाची जात आणून त्यापासून चांगल्या प्रतीचा गूळ तयार करण्याचं कसब माजी सनदी अधिकारी किरानंद बोने यांनी पणास लावलं आहे. सोलापूरसह पुणे आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेत अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी पदावरून ते सेवानिवृत्त झाले. त्यानंतर त्यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथील चौदा एकर शेतीमध्ये विविध सेंद्रिय पद्धतीनं शेती करण्याचा निर्णय घेतला. ते गीर जातीच्या गायीपासून सेंद्रिय खतं आणि जीवामृत तयार करतात. सोबत गोबर गॅसमधून बाहेर पडणाऱ्या स्लरीचा देखील त्यांनी शेतीसाठी उपयोग केला आहे. ऊस, आंबा, केळी विविध पिकं घेऊन त्यांनी सेंद्रिय पद्धतीनं शेती करून सर्वांसमोर आदर्श निर्माण केला आहे.